नमस्कार, मी प्रीती. मी मराठी लाईव्हच्या दुपारच्या बातमीपत्रांमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. आज दत्त जयंतीचा उत्सव सर्वत्र साजरा केला जात आहे. अक्कलकोट येथील स्वामी समर्थ मंदिराचा दत्त जयंती उत्सव पंचक्रोशीत प्रसिद्ध आहे. अक्कलकोटचे स्वामी समर्थ हे दत्ताचे अवतार मानले जातात, त्यामुळे येथे दत्त जयंतीला भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होते. दरवर्षीप्रमाणे यंदाही अक्कलकोट नगरीत मोठ्या प्रमाणात भाविक दाखल झाले आहेत. महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र प्रदेशासह राज्यातील विविध भागातील भाविक दर्शनासाठी अक्कलकोटमध्ये आले आहेत. भाविकांच्या गर्दीने गावाला जत्रेचं स्वरूप आलं आहे. दत्त जयंती निमित्त स्वामींच्या मंदिराला आकर्षक सजावट देखील करण्यात आली आहे. सजावटीसाठी तब्बल एक हजार एकशे अकरा किलो फळांचा वापर करण्यात आला आहे. सन दोन हजार तेवीस संपण्यासाठी आता काही दिवस राहिले आहेत. या वर्षभरात अवकाळी पाऊस आणि दुष्काळ यामुळे शेती आणि शेतकऱ्यांसाठी अनेक संकट आली. या वर्षात पावसावर अल निनोचा प्रभाव होता, त्यामुळे सरासरीपेक्षा कमी पाऊस महाराष्ट्रात आणि देशातील काही भागात झाला. त्यानंतर नोव्हेंबर महिन्यात अवकाळी पावसाचा फटका शेतीला बसला. आता पुन्हा वर्षाअखेरीस आणि नवीन वर्षात पावसाची शक्यता हवामान विभागाने व्यक्त केली आहे. एकतीस डिसेंबर आणि एक जानेवारी रोजी महाराष्ट्रासह देशातील अनेक भागात पाऊस पडणार असल्याचा अंदाज I am डीने व्यक्त केला आहे. जगभरात दोन वर्ष धुमाकूळ गाजवणाऱ्या कोरोनाची लस आल्यानंतर दिलासा मिळाला होता. आता कोरोना हद्दपार होईल अशी अपेक्षा असताना नवीन व्हेरियंट धोकादायक ठरत आहे. चीन, सिंगापूर नंतर आता भारतात नवीन व्हेरियंटची संसर्गाची प्रकरणे वाढत आहेत, यामुळे चिंता निर्माण झाली आहे. आता या व्हेरियंटमुळे तिघांचा मृत्यू झाला आहे. त्याचवेळी केरळमध्ये कोरोनाचा स्फोट झाला आहे. गेल्या चोवीस तासात एकशे पंधरा नवीन रुग्ण सापडले आहेत. महाराष्ट्रात नवीन व्हेरियंटचे दहा रुग्ण आहेत. सोमवारी पंचवीस डिसेंबर रोजी कर्नाटकात चौतीस नव्या जे एन एक बाधित रुग्णांची नोंद झाली आहे. त्या तीन रुग्णांचा मृत्यू झाला आहे. राम मंदिर ही काही भाजपाची प्रॉपर्टी नाही अशी टीका माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केली आहे. उद्धव ठाकरे यांच्या या टीकेचा केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी समाचार घेतला आहे. उद्धव ठाकरे पागल हो गए हैं. उद्धव ठाकरे सोडल्यास राम मंदिर कोण बांधतंय हे संपूर्ण जग जाणून आहे. भाजपाची सत्ता आल्यावरच राम मंदिराचं काम सुरू केलं गेलं. उद्धव ठाकरे यांची सत्ता गेली आहे, त्यामुळे त्यांना काय बोलावं हे कळत नाही. राम ही भाजपाची प्रॉपर्टी नाही, राम देव आहे, ती सर्वांचीच प्रॉपर्टी आहे, अशी खोचक आणि जोरदार टीका नारायण राणे यांनी केली आहे. त्यांनी वयाच्या अडतीसव्या वर्षी बंड केलं, मी साठाव्या वर्षी बाजूला झालो, अशा शब्दात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शरद पवार यांचं नाव न घेता जोरदार टीका केली. अजितदादा यांच्या या टीकेचा शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी समाचार घेतला आहे. सुप्रिया सुळे यांनी अजितदादा यांच्यावर पहिल्यांदाच टीका केली आहे. शरद पवार हे घराणेशाहीमुळे मुख्यमंत्री झाले नाहीत असा टोला सुप्रिया सुळे यांनी अजितदादा यांना लगावला आहे. सुप्रिया सुळे यांच्या या वक्तव्यातून अनेक अर्थ निघत असून त्यांचे वेगवेगळे राजकीय अर्थ काढले जात आहेत.